आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आता पदोन्नतीसाठी डिजिटल कोर्स उत्तीर्ण होणं आवश्यक असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबतचे निर्देश दिले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांनी iGOT कर्मयोगी पोर्टलद्वारे वार्षिक ऑनलाईन डिजिटल कोर्स पूर्ण करावे. पंतप्रधानांच्या अखत्यारीतील कार्मिक आणि प्रशिक्षण विभागानं सर्व कर्मचाऱ्यांना हा कोर्स उत्तीर्ण होणं अनिवार्य केलं आहे, ज्याचा त्यांच्या वार्षिक कामगिरी मूल्यांकन अहवालावर थेट परिणाम होईल. सहकारी कर्मचाऱ्यांमध्ये भूमिका आधारित शिक्षण मजबूत करणे आणि क्षमता वाढवणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. या उपक्रमाचं नियोजनही शिस्तबद्धपणे करण्यात आलेलं आहे. 31 जुलैपर्यंत अभिमुखता कार्यशाळा पूर्ण कराव्यात, 1 ऑगस्टपर्यंत अभ्यासक्रम योजना अपलोड कराव्यात आणि 15 नोव्हेंबरपर्यंत मूल्यांकन केलं जावं, असं यात म्हटलंय. प्रत्येक मंत्रालय, विभाग किंवा संघटना आणि संबंधित नियंत्रण प्राधिकरण विविध स्तरावरील कर्मचाऱ्यांसाठी दरवर्षी किमान 6 अभ्यासक्रम निश्चित करतील. 9 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या, 16 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या, 16 वर्षापेक्षा जास्त आणि 25 वर्षापर्यंतच्या 25 वर्षापेक्षा जास्त सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी सेवा वर्षानुसार अभ्यासक्रम ठरतील. कर्मचाऱ्यांना या अभ्यासक्रमांपैकी किमान 50% अभ्यासक्रम पूर्ण करणं आवश्यक आहे. अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्यांचा डेटा स्पॅरोसोबत हे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या कार्यप्रणालीचं मूल्यांकन करण्यासाठी वापरलं जाणारं ऑनलाईन पोर्टल आहे, मूल्यांकन अहवालामध्ये जोडलं जाईल. नव्या धोरणानुसार प्रत्येक मंत्रालय, विभाग किंवा संस्था दरवर्षी किमान 6 अभ्यासक्रम निश्चित करतील. 2025 ते 26च्या ऑनलाईन मूल्यांकन प्रणालीनुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्त केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वार्षिक मूल्यांकनात उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. हे मूल्यांकन त्यांच्या अधिकृत कामगिरीच्या नोंदीचा एक भाग असेल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.